श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 8वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सुखधामा, जय जयाजी परब्रह्मा, जय जय भक्तजन विश्रामा, अनंत वेश अनंता. राजे निजाम सरकार, त्यांचे पत्री दप्तरदार, राजराय बहादर शंकरराव नामक. 6 लक्षांची जहागीर त्यांप्रती, सकल सुखे अनुकूल असती, विपुल संपत्ती संतती काही कमती असेना. परिपूर्व कर्माघात तया लागला ब्रह्मसंबंध, उपाय केले नानाविध परी बाधा न सोडी. संबंध बाधा म्हणून चैन न पडे रात्रंदिन, गेले शरीर सुकोन गोड न लागे अन्न पाणी. नावडे भोग विलास सुखोपभोग कैचा त्यास, निद्रा नयची रात्रंदिवस चिंता नले पोळले. केली कित्येक अनुष्ठाने तैशीच ब्राह्मण संतर्पणे, भौसाल दिली दाने आरोग्य व्हावे म्हणून. विटले संसार सौख्यासी त्रासले या भव यात्रेसी, कृष्णवर्ण आला शरीरासी रात्रंदिन चैन नसे. कोणा लागी जावे शरण मजवरी कृपा करील कोण, सोडविल व्याधी पासून ऐसा कोण समर्थ. मग केला एक विचार, प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर, तेथे जाऊन अहोरात्र दत्त सेवा करावी. सेवा केली बहुवस, ऐसे लोटले 3 मास, एके रात्री तयांस स्वप्न दृष्टांत जाहला. अक्कलकोटी जावे तुवा, तेथे करावी स्वामी सेवा, यतिवचनी भाव धरावा, तेणे व्याधी जाय दुरी. तरी ते तेथेची राहिले, आणखी अनुष्ठान आरंभिले, पुन्हा तयासी स्वप्न पडले अक्कलकोटी जावेत्वा. हे जाणून हितगोष्टी बांसी विचारून शेवटी त्वरित आले अक्कलकोटी प्रियपत्नी सहित. तया नगरीच्या नरनारी कामधंदा करती घरी, स्वामीचरित्र परस्परी प्रेमभावे सांगती. कित्येक प्रातस्थाने करोनी पूजाद्रव्य घेऊनी अर्पावया समर्थचरणी जाती अति त्वरेने. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासमंत सदापरिसुत प्रेमळ भक्त अष्टमोध्याय गोडहा. श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते अष्टमोध्यायः. श्रीरस्तु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.